अनेक मागण्या घेऊन amravati जिल्हा महसूल कर्मचारी संघटना वतीने राज्यव्यापी काम बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. या आंदोलनामुळे महसूल स्तरावरील कामे ठप्प झाले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अधिकारी कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले आहे.
महसूल विभागाचा सुधारित आकृतीबंध समितीच्या अहवालातील शिफारसीनुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचारी कपात न करता लागू करण्यात यावा. महसूल सहाय्यक व तलाठी ही पदे राज्यस्तरीय व समकक्ष जाती असून महसूल सहाय्यक यांचा ग्रेडचे 1900 व तलाठीचे ग्रेड 2400 आहे. त्यामुळे महसूल सहाय्यक यांचा ग्रेड पे 2400 करण्यात यावा. महसूल विभागात सेवा नियमित होण्यासाठी महसूल सहाय्यक व तलाठी यांना विभागीय दुय्यम सेवा परीक्षा व पदोन्नतीसाठी महसूल अर्हता परीक्षा अशा दोन परीक्षा देणे आवश्यक आहे. तथापि महाराष्ट्र शासनाच्या इतर कुठल्याही विभागात दोन परीक्षा पद्धतीने, काही विभागात तर परीक्षा पद्धतीच नाही. त्यामुळे महसूल विभागात देखील एकच परीक्षा पद्धत करण्यात यावा अशा अनेक मागण्या घेऊन amravati जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेने शुक्रवारपासून जिल्हाधिकारी परिसरात काम बंद आंदोलनास सुरुवात केली आहे. जर सोमवारपर्यंत मागण्या पूर्ण झाल्या नाही तर सोमवारपासून पुन्हा बंद करण्यात येईल असा इशारा सुद्धा यावेळी करण्यात आला.
संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा, हमारी ताकद, हमारी ताकद. असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. असा कसा देत नाही, अरे घेतल्याशिवाय राहत नाही. हमारी युनियन.
स्टेटनी शासनाकडे मागण्या सादर केलेल्या आहे. सर्व आमचा राज्यव्यापी संप आहे आज. त्याबाबत आम्ही लेखणीबंद आंदोलन करत आहे. टप्प्याटप्प्याने आंदोलन आहे आणि 15 तारखेपासून बेमुदत आहे. मुख्य मागण्या आमच्या अशा आहे की मुख्य मागण्यामध्ये 2006 नंतर आकृतीबंध मंजूर झालेला नाही आहे. तर आकृतीबंध मंजूर झाल्या नसल्यामुळे जे कर्मचारी कार्यरत आहेत त्यांच्यावरती कामाचा अतिरिक्त ताण पडत आहे. त्यामुळे आमची मुख्य मागणी ही आहे की नवीन आकृतीबंध मंजूर झाला पाहिजे आणि त्यामध्ये पदांची वाढ झाली पाहिजे. त्यानंतर आमची दुसरी मागणी महत्त्वाची अशी आहे की ज्युनियर क्लर्क जे आहे महसूल सहाय्यक त्यांचा ग्रेड पे 1900वरून 2400 झाला पाहिजे. नंतर AK आणि RIचे प्रमोशन NT म्हणून लवकरात लवकर झाले पाहिजे. आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर आम्हाला 3/2/23ची एक अधिसूचना आहे, त्यानुसार अव्वल कारकून संवर्गातील कर्मचाऱ्यांना वेतन उंचावून दिलं पाहिजे. अशा विविध मागण्यांसाठी तसेच AKचं अव्वल कारकून जे पदनाम आहे ते सहाय्यक महसूल अधिकारी करण्यासाठी आणि अशा विविध मागण्यांसाठी आमचा हा संप आहे. शासनाकडं आमचं निवेदन आमच्या स्टेट संघटनेमार्फत गेलेलं आहे. आता शासन त्याच्यावरती लवकरात लवकर काहीतरी आम्हाला प्रतिसाद देईल अशी आमची अपेक्षा आहे. आणि याबाबत जनतेला जो काही त्रास होत आहे त्याबद्दल आम्ही लाईलाज आहे, कारण जर आकृतीबंधमध्ये पदे जर वाढली तर जनतेचीच कामं लवकर होणार आहे. तर आमची आपल्यामार्फत शासनालाही विनंती आहे की आमच्या मागण्यांची तात्काळ दखल घ्यावी, जेणेकरून आम्हाला बेमुदत संप करण्याची वेळ येणार नाही.
आता वळूया पुढील बातमीकडे.